भारताची गौरवचिन्हे आणि राष्ट्रीय प्रतीके. जर तुम्ही M P S C, police भरती किंवा कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करत असाल, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. यात आपण पुस्तकातील माहिती आणि परीक्षेला विचारले जाणारे महत्त्वाचे पॉइंट्स कव्हर करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सर्वात आधी आपण पाहूया राष्ट्रगीत आणि राष्ट्रीय गीत यांमधील फरक. पहिला पॉइंट आहे राष्ट्रगीत, नॅशनल अँथम, जनगण मन. याची रचना गुरुदेव रवींद्रनाथ टागोर यांनी मूळ बंगाली भाषेत केली होती. हे गाण्यासाठी बावन्न सेकंद लागतात. याची पहिली गायन सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अकराला कोलकाता अधिवेशनात झाली होती आणि चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला याला संविधान सभेने मान्यता दिली. दुसरा पॉइंट आहे राष्ट्रीय गीत, नॅशनल सॉन्ग, वंदे मातरम. हे बंकिमचंद्र चटर्जी यांच्या आनंदमठ कादंबरीतून घेतले आहे. अठराशे शहाण्णवच्या कोलकाता अधिवेशनात हे पहिल्यांदा गायले गेले होते. लक्षात ठेवा, जनगणमन राष्ट्रगीत आहे आणि वंदे मातरम राष्ट्रीय गीत आहे. पुढची स्लाइड आहे आपल्या तिरंग्याबद्दल, नॅशनल फ्लॅग. आपल्या ध्वजाचे डिझाईन आंध्र प्रदेशच्या पिंगली व्यंकय्या यांनी तयार केले होते. बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी संविधान सभेने याला मान्यता दिली. ध्वजाचे प्रमाण म्हणजेच रेशिओ तीनास दोन, तीन लांबी आणि दोन रुंदी असते. रंगांचा अर्थ पाहिला तर केशरी रंग त्याग व शौर्याचे प्रतीक आहे, पांढरा रंग शांतता दर्शवतो आणि हिरवा रंग समृद्धीचे प्रतीक आहे. मधोमध असलेले अशोक चक्र निळ्या रंगाचे असून त्यात चोवीस आरे आहेत, जे गती आणि प्रगती दर्शवतात. आणि हो, नियमानुसार राष्ट्रध्वज हा खादीचाच असावा. आता आपण पाहूया आपली राजमुद्रा, National Emblem. आपली राजमुद्रा सारनाथ येथील सम्राट अशोकाच्या स्तंभावरून घेतली आहे. यात चार सिंह आहेत, पण समोरून पाहताना फक्त तीनच दिसतात. याच्या तळाशी उजव्या बाजूला घोडा आणि डाव्या बाजूला बैल आहे. याच्या खाली Satyamev जयते हे ब्रीदवाक्य लिहिले आहे, जे मुंडक उपनिषदातून घेतले आहे. आता पाहूया राष्ट्रीय कॅलेंडर. आपले कॅलेंडर शके कालगणनेवर आधारित आहे. याची सुरुवात बावीस मार्च एकोणीसशे सत्तावन्न पासून झाली. भारतीय सौरवर्षाचा पहिला दिवस हा चैत्र शुद्ध प्रतिपदा असतो. शेवटच्या स्लाइडवर आपण काही वन लाइनर्स पाहूया, जे परीक्षेत हमखास येतात. एक, भारताची राष्ट्रीय प्रतिज्ञा पी व्यंकट सुब्बाराव यांनी एकोणीसशे बासष्टमध्ये लिहिली होती. दोन, आपला राष्ट्रीय प्राणी हा वाघ, रॉयल बेंगॉल टायगर आहे एकोणीसशे त्र्याहत्तर पासून. तीन, राष्ट्रीय पक्षी मोर आहे. चार, राष्ट्रीय फूल कमळ आणि राष्ट्रीय वृक्ष वड आहे. पाच, दोन हजार आठमध्ये गंगा नदीला राष्ट्रीय नदी घोषित करण्यात आले. आणि सहा, आपला राष्ट्रीय जलचर प्राणी हा गांगेय डॉल्फिन आहे. तर मित्रांनो, ही होती भारताच्या प्रतीकांविषयीची थोडक्यात पण महत्त्वाची माहिती. धन्यवाद.